राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामांबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानावरून पाली शहरातील गांधी चौक येथे सुधागड तालुका बाळासाहेबांची शिवसेना व पाली शहर युवा सेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी दिनांक चार जानेवारी रोजी जितेंद्र आव्हाड यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून तीव्र निषेध व्यक्त केला. यावेळी शिवसेना पाली शहर प्रमुख निखिल शहा, युवा सेना सुधागड तालुका प्रमुख मनोज भोईर, युवा सेना शहर प्रमुख संदीप घाग, सौरभ बेलोसे, राज जाधव, गणेश मडवी, आशिष मराठे, प्रीतम म्हात्रे, गणेश प्रजापती, प्रथमेश पाटील, गौरव शहा, सोहम शिंदे, संजय म्हात्रे, रोहन लखिमले आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
नेहमीप्रमाणे काल पण जितेंद्र आव्हाड यांनी हिंदू धर्म, हिंदू धर्माची प्रतीकं यांच्यावर गरळ ओकण्याचं काम केलेलं आहे. त्यांच्याकडून नेहमीच अशी वक्तव्य आणि असे वाद केले जातात. त्यामुळे त्यांचा या ठिकाणी आम्ही पाली शहर शिवसेना आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांतर्फे त्यांचा पुतळा जाळून निषेध केलेला आहे. आणि त्यांनी आता तरी ह्या सगळ्या गोष्टी थांबवाव्यात आणि हिंदू धर्म, हिंदूंचे देवदेवता यांच्यावरती घाणेरड्या पद्धतीने टीका करणं बंद करावं, एवढंच त्यांना या ठिकाणी शिवसेनेतर्फे इशारा देतो आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.